हाय फ्रेंड्स, माझ्या मी अन्नपूर्णी या यूट्यूब चॅनेलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत. थंडीच्या दिवसात खाण्यासाठी आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे गरमागरम अशी कोथिंबीर वडी. पण आजची ही रेसिपी जरा वेगळी आहे. मी तुम्हाला नवीन पद्धतीने आज कोथिंबीर वडी बनवून दाखवणार आहे. तर चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. कोथिंबीरची वडी बनवण्यासाठी मी एक कोथिंबीरची जुडी घेतलेली आहे. ती मी साफ केलेली आहे आणि धुवून घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर आपण कापून घेऊया. कोथिंबीर एकदम बारीक कापायची आहे. कोथिंबीरचे जे दांडे आहेत ते एकदम बारीक करायचे, बिलकुल मोठे ठेवायचे नाहीत, नाहीतर जेव्हा कोथिंबीरच्या वड्या पाडायला जाऊ ना तेव्हा त्या बरोबर पडणार नाहीत. पहा, मी कोथिंबीर एकदम बारीक कापत आहे. तुम्ही पण माझ्यासारखीच ही कोथिंबीर बारीक कापून घ्या. आता मी एका बाउलमध्ये 1.5 वाटीपेक्षा थोडं जास्त बेसन घेणार आहे. पहा, 1.5 वाटीपेक्षा मी थोडं जास्त बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर चवीपुरतं मी यामध्ये मीठ घालत आहे. त्यानंतर मी थोडीशी हळद घालणार आहे. हळदीमुळे आपल्या कोथिंबीरच्या वडीला खूप छान रंग येतो. आता हे सर्व साहित्य चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. मला साधारण एवढा बेसन मिक्स करायला 2 कप पाणी लागलेलं आहे, पण हे 2 कप पाणी मी एकदाच नाही घालणार आहे, थोडं थोडं घालणार आहे आणि हे जे साहित्य आहे ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. बेसन आणि पाणी मिक्स करताना बेसनच्या गुठल्या राहणार नाहीत याची काळजी घ्या आणि हळूहळू बेसन मिक्स करा. पहा, माझा जो बेसन आहे तो किती मस्त क्रीमी झालेला आहे. मी याच्यातल्या सर्व गुठल्या ज्या आहेत त्या काढून टाकलेल्या आहेत. आता मी यामध्ये अजून पाणी घालणार आहे. मी टोटल 2च कप पाणी घातलेलं आहे, पण हळूहळू घातलेलं आहे. पहा, अशा प्रकारे तुमचा जो बेसन आहे तो तयार झाला पाहिजे. एकदम जाड नाही आणि एकदम पातळ नाही. हा परफेक्ट दुधासारखा तयार झालेला आहे. मग तुम्ही पण अशाच प्रकारे बेसन तयार करून घ्या. बेसन आता मी बाजूला ठेवते आणि एका कढईमध्ये 2 चमच तेल घेते. तेल चांगल्या प्रकारे गरम होऊन द्यायचं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर मी यामध्ये 1 चमचा जिरा घालणार आहे. जिरा चांगला तडतडला की थोडा हलवायचा. त्यानंतर आता यामध्ये मी 3 मिरच्या, हिरव्या मिरच्या आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या कुटून घालणार आहे. आता ही लसूण आणि मिरची तेलावर चांगल्या प्रकारे परतून घ्यायची आहे. त्याच्यातला जो कच्चेपणा आहे तो निघून गेला पाहिजे, म्हणून तेलामध्ये मिरची आणि लसूण चांगल्या प्रकारे परतायचं. मिरची आणि लसूण चांगल्या प्रकारे परतून झाल्यानंतर यामध्ये मी आता 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा धना पावडर घालणार आहे. आता हे सर्व साहित्य मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर यामध्ये मगाशी कापलेली कोथिंबीर घालणार आहे. मी यामध्ये मीठ घालत नाहीये, कारण मगाशी आपण बेसनमध्ये मीठ घातलेलं आहे.
सर्व कोथिंबीर मी कढईमध्ये घातलेली आहे आणि आता ही कोथिंबीर मी सर्व साहित्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. कोथिंबीर शिजायला जास्त वेळ नाही लागणार, एका मिनिटाच्या आतच ही कोथिंबीर शिजेल. कोथिंबीर थोडी शिजल्यानंतर मी यामध्ये दाण्याचा कूट घालणार आहे. 2 चमच मी दाण्याचा यामध्ये कूट घातलेला आहे. शेंगदाणे भाजून मी ते वाटून घेतले होते आणि ते आता मी 2 चमच यामध्ये घातलेले आहेत. फ्रेंड्स, शेंगदाणे जे आहेत ते जेवढे मी घालायला सांगितले तेवढेच घाला, जास्त घालू नका, नाहीतर मग तुमच्या ज्या वड्या आहेत त्या तुटू शकतात. आता मी कोथिंबीरमध्ये बेसन घालणार आहे. ही जी स्टेप आहे ना फ्रेंड्स, भराभर करायची. जो गॅस आहे तो पहिल्यांदा बारीक करून घ्यायचा आणि भराभर कोथिंबीर आणि बेसन मिक्स करायचं, कारण भराभर जर तुम्ही बेसन कोथिंबीरमध्ये मिक्स केलं नाहीत तर जो बेसन आहे त्याच्या गुठल्या होतील आणि मग तुम्हाला त्रास होईल कोथिंबीर आणि बेसन मिक्स करायला. बेसन जो आहे तो सारखा हलवत राहायचा, थांबायचं नाही, नाहीतर त्याच्या गुठल्या होतील मी मगाशी सांगितल्याप्रमाणे. म्हणून सारखा बेसन हलवत राहायचा, मग तो हळूहळू असा घट्ट होत जाईल. आपल्याला या बेसनचा गोला तयार करून घ्यायचा आहे. मग सतत याला हलवत राहायचं आणि काळजी घ्यायची की हा खाली लागणार नाही, म्हणून तुम्हाला थोडी मेहनत घ्यावी लागेल, सतत याला हलवत राहावं लागेल. पहा फ्रेंड्स, माझा जो बेसन आहे तो प्रॉपर शिजलेला आहे आणि मस्त त्याचा गोळा तयार झालेला आहे. आता हा जो बेसन आहे तो मी ताटात काढून घेणार आहे. ताटाला मी प्रथम चांगल्या प्रकारे तेल लावून घेणार आहे. त्यानंतर जो आपण बेसनचा गोला बनवलेला आहे तो मी या ताटामध्ये घालणार आहे. माझ्याकडे चौकोनी ट्रे नाहीये म्हणून मी ताट वापरत आहे, पण जर तुमच्याकडे चौकोनी ट्रे असेल तर तुम्ही त्या चौकोनी ट्रेला तेल लावा आणि त्यामध्ये वड्या पाडून घ्या. आपला शिजलेला जो बेसन आहे तो मी या ताटामध्ये आता काढलेला आहे आणि हा जो बेसन आहे तो मी आता कालत्याच्या सहाय्याने पूर्ण ताटामध्ये पसरवणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट फ्रेंड्स, बेसन गरम असतानाच तुमच्या ताटामध्ये किंवा ट्रेमध्ये तो पसरवून घ्यायचा, त्याला बिलकुल थंड होऊ द्यायचा नाही. जर तुमचा बेसन थंड झाला तर तो तुमच्या ताटामध्ये आणि ट्रेमध्ये चांगल्या प्रकारे पसरणार नाही. जर बेसन चांगल्या प्रकारे ताटात पसरला नाही तर तुमच्या ज्या कोथिंबीरच्या वड्या आहेत त्या चांगल्या प्रकारे पडणार नाहीत. म्हणून काळजी घ्या, जेव्हा बेसन गरम असेल तेव्हाच तो ताटामध्ये किंवा ट्रेमध्ये पसरवून घ्या. मी चांगल्या प्रकारे बेसन पसरवलेलं आहे. आता हा ताट मी फ्रीजमध्ये 15 मिनिटं थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. फ्रेंड्स, 15 मिनिटं झालेली आहेत. मी जो बेसन तयार केलेला आहे तो एकदम थंडगार झालेला आहे. आता मी याच्या वड्या पाडून घेणार आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला थंड पिठाच्याच वड्या कापायच्या आहेत. जर तुम्ही गरम पिठाच्या वड्या कापायला गेलात तर त्या वड्या तुमच्या सुरीला चिकटतील आणि व्यवस्थित वड्या पडणार नाहीत. तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकाराच्या वड्या पाडू शकता. मी इथे चौकोनी वड्या पाडलेल्या आहेत कारण मला याच आकाराच्या वड्या आवडतात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वड्या कापून घ्या.
मी तुम्हाला आता काढून दाखवते की वड्या कशा पडलेल्या आहेत. पहा किती छान प्रकारे वड्या निघत आहेत. मी एक वडी तुम्हाला हातावर पण घेऊन दाखवते की कशा प्रकारे वड्या पडलेल्या आहेत. पहा किती छान वड्या झालेल्या आहेत ना. चला आता आपण या वड्या तळून घेऊया. आता मी इथे एक तवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे मी गरम होऊन दिलेलं आहे आणि आता त्यामध्ये मी एक एक करून वड्या घालणार आहे. तेल एकदम जास्त गरम करू नका, नाहीतर तुम्ही वड्या घातल्या घातल्या त्या वरून करपतील आणि आतमधून कच्च्याच राहतील. वड्यांचं जे पीठ आहे ते अगोदर शिजलेलं आहे, त्यामुळे वड्या फ्राय करायला बिलकुल वेळ नाही लागणार, त्या पटकन फ्राय होतील. वड्या चांगल्या दोन्ही बाजूने क्रिस्पी होतपर्यंत आणि गोल्डन ब्राऊन होतपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. मी वड्या बनवताना यामध्ये पांढरे तीळ घातले नाहीत, पण तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही या वड्यांमध्ये पांढरे तीळ घालू शकता. ज्या स्टेपवर मी कोथिंबीरमध्ये दाण्याचा कूट घातला होता त्या स्टेपवर तुम्ही एक चमचा पांढरे तीळ पण घालू शकता किंवा ताटामध्ये जेव्हा आपण गरम पीठ पसरवलं होतं ते पीठ पसरवल्यानंतर तुम्ही त्यावर तीळ पसरवू शकता. फ्रेंड्स पहा, ज्या आपल्या वड्या आहेत त्या किती छान तयार होत आहेत. यांना किती सुंदर रंग येत आहे, एकदम बिस्किटांप्रमाणे तयार होत आहेत. आता यांना मी दुसऱ्या बाजूने अशाच प्रकारे शिजू देणार आहे. फ्रेंड्स, जर अजून तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. प्लीज फ्रेंड्स कमेंट करत जा, तुमच्या कमेंट्स करण्याने मला प्रोत्साहन मिळतं नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. फ्रेंड्स, आपल्या ज्या वड्या आहेत त्या मस्त फ्राय झालेल्या आहेत. पहा किती सुंदर रंग आलेला आहे आणि एकदम बिस्किटांप्रमाणे दिसत आहेत. पहा मी तुम्हाला जवळून दाखवते की किती छान वड्या तयार झालेल्या आहेत. शेंगदाणे घातल्यामुळे या ज्या वड्या आहेत त्या एकदम मस्त क्रिस्पी झालेल्या आहेत. मी आशा करते तुम्हाला माझा हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल. मग जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत माझा हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा आणि माझा हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी तुमचे मनापासून आभार. Thank you. Bye.